दुसऱ्या दिवशी संध्याकाळी Chinu आणि Minu पुन्हा आजोबांभोवती गोळा झाले. आजोबा, काल तुम्ही म्हणाला होता की आदिमानवाने एक मोठा शोध लावला. कोणता होता तो? चिनूने उत्सुकतेने विचारले. ज्ञानोबा आजोबांनी सुरुवात केली. तो शोध होता हा आग. आग? Minu म्हणाली. पण आग तो खूप धोकादायक असते ना? हो, असते, पण जर तिचा योग्य वापर केला तर ती खूप उपयोगीही ठरते, आजोबा म्हणाले. ऐका तर मग. त्या काळी आदिमानव आगीला खूप घाबरायचा. जेव्हा जंगलात वीज पडायची आणि झाडं पेटायची तेव्हा तो भीतीने दूर पळून जायचा. त्याला वाटायचं हा कोणता तरी रागावलेला देव आहे. मग त्याला आग वापरायची कशी कळली? चिनूने विचारले. एके दिवशी काय झालं, आजोबांनी गोष्ट सुरू केली. दोन आदिमानव गारगोटीचे दगड एकमेकांवर घासून हत्यारं बनवत होते. दगड घासता घासता अचानक त्यातून एक ठिणगी उडाली आणि जवळच्या वाळलेल्या पालापाचोळ्यावर पडली. पाहता पाहता पाचोळा पेटला आणि लहानशी आग तयार झाली. अरे बापरे, मग ते घाबरले असतील ना? मिनूने डोळे मोठे करत विचारले. आधी ते घाबरले, पण नंतर त्यांच्यापैकी एकाने हिंमत करून एक काठी त्या आगीजवळ नेली. बघता बघता काठी पेटली आणि सगळीकडे उजेड पसरला. त्या रात्री त्या अंधाराला घाबरले नाहीत. त्यांना कळलं की या चमत्कारामुळे रात्रभर उजेड मिळू शकतो. त्यांना थंडी वाजत होती तेव्हा ते आगीजवळ बसले. त्यांना खूप उबदार आणि छान वाटलं. आजोबा पुढे म्हणाले, एवढंच नाही तर त्या रात्री एक जंगली प्राणी त्यांच्या गुहेजवळ आला, पण आगीच्या ज्वाला पाहून तो घाबरला आणि पळून गेला. तेव्हा आदिमानवाला कळलं की आग फक्त उजेड आणि ऊबच देत नाही, तर जंगली प्राण्यांपासून संरक्षण सुद्धा करते. आणि जेवणाचं काय? चिनूने विचारले. ते कच्चच खायचे का? एकदा असंच झालं, आजोबा हसले. शिकाऱ्याने आणलेला मांसाचा एक तुकडा चुकून आगीत पडला. जेव्हा तो बाहेर काढला तर त्याचा खूप छान वास येऊ लागला. आदिमानवाने तो तुकडा खाऊन पाहिला तर तो मऊ आणि चवदार लागला होता. तो कच्च्या मांसापेक्षा खूपच चांगला होता. हा त्यांचा तिसरा आणि सर्वात मोठा शोध होता. आता ते अन्न शिजवून खाऊ शकत होते. आजोबांनी गोष्ट संपवली. आणि मुलांनो, अशा प्रकारे आगीचा शोध हा मानवाच्या प्रगतीमधला एक खूप मोठा टप्पा ठरला. आगीमुळे त्याचं आयुष्य सोपं, सुरक्षित आणि सुकर झालं. हा विज्ञानाचा पहिला मोठा चमत्कार होता जो माणसाने स्वतः घडवला होता. Chinu आणि मिनूच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद पसरला होता. त्यांना आता कळलं होतं की ज्या गोष्टी आज आपल्याला सामान्य वाटतात त्या शोधायला माणसाला किती वर्ष लागली. पुढील अध्यायांमध्ये काय असेल? अध्याय 3, गोल फिरे दुनिया, चाकाचा शोध. आदिमानवाने जड वस्तू सहज वाहून नेण्यासाठी चाकाचा शोध कसा लावला?
मुलांनो, तुम्हालाही जाणून घ्यायचंय का चाकामुळे आपली दुनिया कशी बदलली? एकदा कल्पना करा, जर चाक नसतं तर आपलं आयुष्य किती कठीण झालं असतं. चला तर मग आदिमानवाबरोबर करूया चाकाच्या शोधाची रोमांचक सफर. हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन.